नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सारखं dnyanraddha हा विषय मांडत मांडत ज्ञानराधातला सगळ्यात महत्त्वाचा गाभा म्हणजे archana kute यांची अटक. आणि archana kute यांची अटकेच्या संदर्भात कितीही जरी खतपाणी घातलं, किती जरी याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला तरी प्रशासन मात्र जैसे थे त्याच प्रकरणात आहे. अजूनही प्रशासनाकडून या archana kute यांच्या अटकेच्या संदर्भात कसल्याही उपाययोजना झालेल्या नाहीत किंवा या संदर्भातून कसलीही दखल घेण्यात आलेली नाही, हे चित्र मात्र स्पष्ट होत चाललेलं आहे. कारण 21 तारखेला झालेली झूम मीटिंग आणि त्यानंतर झालेल्या कारवायानंतर असं वाटलं होतं की ज्या संदर्भातून ज्या प्रशासनाला आव्हान देणारी गोष्ट म्हणजे सगळ्यांच्या हातावर तुरी जरी दिल्या गेल्या असतील तरीही या ठेवीदारांच्या संदर्भात त्यांना कशा पद्धतीनं भ्रमित करायचं आणि त्या संदर्भातून जी सध्या माननीय उच्च न्यायालयासमोर जी क्लबिंगची केस चालू आहे त्या क्लबिंगच्या केसमध्ये आपला स्वतःचा स्वार्थ कशा पद्धतीने साधून घ्यायचा हा संदर्भ जरी archana kute यांच्या डोक्यात चांगल्या पद्धतीने शिजत असला तरीही त्यांनी त्या पद्धतीनं ठेवीदारांच्या समोर जाऊन ठेवीदारांना कन्व्हिन्स करण्यासाठी आपली काही पिल्लावळं सोडण्यात आलेली होती. वास्तविक स्वरूपात ज्या परिस्थितीत आज ठेवीदार हा संघर्ष करतोय, ज्या पद्धतीचं जीवन व्यापन करतोय, त्या ठेवीदाराच्या संदर्भातून जर विचार केला तर या ठेवीदार हा आज फक्त पैशाच्यासाठी हवा दिला आहे. त्यांनी ठेवलेली ती जी ठेव या ज्ञानराधाच्या तिजोरीत आहे ती तिजोरीतली ठेव माझ्या खिशात परत कशी मिळेल याच्यासाठी त्याचा अटकेपार प्रयत्न चालू आहेत. परंतु या अटकेपार प्रयत्नासाठी त्याची स्वतःची एक मर्यादा आहे. त्याला ज्या पद्धतीच्या प्रकारचे आव्हानं, ज्या पद्धतीचे सूत्रबद्ध कार्यक्रम करण्याची आवश्यकता आहे त्या पद्धतीचे कार्यक्रम ते त्याच्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु त्या कार्यक्रमामध्ये हे विघ्न संतोषी की जे ज्यांना या संदर्भात खऱ्या अर्थानं असं वाटतंय की आजही हा प्रकरण ज्या पद्धतीनं प्रलंबित राहावं आणि आपला मलिदा आपल्याला कशा पद्धतीने मिळवता येईल यासाठी चालत असलेले हे अनेक प्रयोग आज खऱ्या अर्थानं ठेवीदाराच्या माथी मारून सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने म्हणजे हातावर तुरी द्यायचं आहे ह्याची एक चांगलीच कवायत सुरू झालेली आहे.
वास्तविक पाहता ही सगळी जरी प्रक्रिया सुरू असेल तरी ह्याच्या शासन म्हणजे भाजप जे वर्तमान सत्तेत केंद्रीय म्हणजे महाराष्ट्राच्या सत्तेत सध्या आरूढ आहे, त्या भाजपवर याचे ठपके नेहमी येत आहेत आणि तरीही भाजपचे कार्यकर्ते आणि भाजपची जी काही सूत्रबद्धता आहे ते मात्र मूग गिळून का गप्प आहे, हा सगळ्यात मोठा सवाल आज सर्वसामान्य ठेवीदाराला सतवत आहे. वास्तविक स्वरूपात जेव्हा या archana कुटेंच्या संदर्भातल्या ज्या काही घटना, जेव्हा हा जहाज बुडतीच्या मार्गाला लागला होता आणि त्यांना बुडतीच्या मार्गातून आपल्याला स्वतःची चांगल्या पद्धतीने सुटका करून घ्यायची, यावेळेस अचानक त्यांच्या डोक्यात तो प्रकाश पडलेला आणि बावनकुळेंच्या हाताने भाजप प्रवेश करून त्यांनी सगळ्या महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या भारतात बोंबा मारल्या की आम्ही आता भाजपचे पदाधिकारी आहोत आणि हे भाजपचे पदाधिकारी असल्याने आम्हाला आता कवच कुंडलं मिळालेली आहेत आणि आज कवच कुंडलाच्या माध्यमातून आम्ही आमच्या पद्धतीनं आता आमचं सगळं आम्हाला सुखरूपता आम्हाला मिळणार आहे, या पद्धतीची बोंबाबोंब या कुटे अँड कुटे कंपनीने सुरू केली होती. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीच्या इन्कम टॅक्सच्या रेड्स यांच्यावर पडल्या आणि इन्कम टॅक्सच्या रेडमधून यांनी ज्या पद्धतीने या बॅनरचा वापर करून, भाजपचा वापर करून या इन्कम टॅक्सच्या रेडमधून बाहेर पडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. नंतर ह्याच्यातलीच भाजपचे काही कार्यकर्ते त्यांना मदतीसाठी सुद्धा धावले, त्यांनी अनेक असे पर्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु काय जेणे केने आज जी काही परिस्थिती आहे ती भाजपच्या वर येऊन ठेपते की काय, कारण की ज्या पद्धतीच्या प्रवेशाच्या बातम्या सगळीकडं बोंब म्हणजे वाजून करण्यात आल्या होत्या, त्या पद्धतीची कुटेंची हकलपट्टीची बातमी मात्र भाजपनं स्पष्टतेने कधीच सांगितलेली नाही आहे. आणि बहुधा आज archana कुटेंना जी म्हणजे अटकेच्या संदर्भात जी काही भूमिका मांडली जाते, बहुतेक त्याला भाजपचं संवर्धन आहे आणि या संदर्भातून त्यांना या संदर्भात वाचवलं जात आहे असं आज ठेवीदारांचं स्पष्ट मत होत चाललेलं आहे. कारण की गेल्या 2 वर्षापासून हा सगळा प्रयोग जर सामाजिक पटलावर पाहिला तर खऱ्या अर्थानं या पटलामध्ये, या प्रयोगामध्ये फक्त जो भ्रमनिरास होतोय तो सर्वसामान्य ठेवीदार, ज्या ठेवीदाराचं कोणी वाली नाही, कोणी त्याचा करताही नाही, करविताही नाही. कारण की ज्या पद्धतीनं हे सगळे ठपके ज्या पद्धतीने आज ठेवण्यात आलेले आहेत त्या ठपक्यांमध्ये हा या ठेवीदाराला कशा पद्धतीनं या प्रकरणातून बाहेर काढायचं याचा मार्ग मात्र आजही ज्या परिस्थितीत अडकलाय त्याच परिस्थितीत आहे.
ज्या पद्धतीने MPID ॲक्टच्या संदर्भात मोठी घोषणा झाली आणि या कुटेंच्या 80 प्रॉपर्ट्या ज्याची बाजारी किंमत 6,000 कोटीच्या जवळपास आहे असं विधानसभेमध्ये बोलण्यात आलं. वास्तविक स्वरूपात जर या कुट्यांच्या जर प्रॉपर्ट्या खऱ्या अर्थानं जर काढण्यात आल्या तर त्याची संख्या 283 एवढी त्यांच्या प्रॉपर्ट्या या महाराष्ट्रात सध्या आहेत. आणि या 283 प्रॉपर्ट्या असतानासुद्धा MPID ॲक्टमध्ये फक्त 80च प्रॉपर्ट्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ही डोळेझाकपणा कशामुळे? वास्तविक स्वरूपात या सगळ्या गोष्टीचा जो छडा आहे तो छडा शासनाने आणि प्रशासनाने दोघांनी मिळून या संदर्भात प्रकाश झोतात आणणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीच्या परिस्थिती आज ठेवीदारांच्या सर्वसामान्य माणसाच्या झालेल्या आहेत, कारण की ही जी माती आहे, ही जी परिस्थिती आहे ती परिस्थिती या 52 शाखेच्या पुरतीच मर्यादित नाही आहे, तर या 52 शाखेच्या पलीकडेही बऱ्याचशा गोष्टी घडामोडी या कुटेंनी घडून आणलेल्या आहेत. आज वास्तविक पाहता ज्या पद्धतीचा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीचा डोलारा होता, हा डोलारा संपूर्ण भारतात पसरून यांनी ज्या पद्धतीची बेरोजगारीची जी काहूर माजवलेला आहे. आज अनेक यांच्यातले कर्मचारी आज कुठेही जॉब शोधायला गेले तर त्यांच्या या कुठे कंपनीशी संबंध असल्यामुळं कोणतीही कंपनी त्यांना आज स्वतःच्या प्रतिष्ठानामध्ये काम द्यायला तयार नाही. अशा वेळेस ही उपासमारी मरणारी परिस्थिती, अपपर्यायाने रिक्षा चालव, हॉटेलमध्ये काम कर, नाही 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 त्या पद्धतीचे हातावर कुटुंब भागवण्यासाठी नाही नाही त्या पद्धतीचे कामं करावं करण्याची वेळ या कुठे कंपनीच्या कर्मचाऱ्यांना येऊन ठेपलेली आहे. सगळी सुशिक्षितता असताना, चांगल्या पद्धतीची मार्केटिंग स्किल असताना सुद्धा हे लोक आज हवादिल परिस्थितीत जगतायत. तरीही आजही कसल्याही पद्धतीच्या या संदर्भातल्या जर कारवाया जर खऱ्या अर्थानं जर शासन या पाठपुरावा करून या सर्वसामान्य माणसाला जर न्याय देऊ शकत नसेल तर खऱ्या अर्थानं या लोकशाहीचा आणि या समाजव्यवस्थेचा किंवा या प्रशासनाचा जो अवलंब आम्ही केला आहे त्याचा अर्थ तरी काय उरतो? खऱ्या अर्थानं आता भाजपनं या संदर्भात वास्तविक परिस्थितीत विचार करणं गरजेचं आहे. आणि भाजपचे जे सर्वेसर्वा आहेत देवाभाऊ म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतः या गोष्टीकडं लक्ष घालून सर्वसामान्य माणसाचा तिढा सोडवण्यासाठी जी 5 मेला जी CBI कोर्टात पुण्यात तारीख archana कुटेंची मांडलेली आहे त्यावेळेस तरी या archana कुटेंना ताब्यात घेता येते काय, आणि या कुटेंना ताब्यात घेऊन खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं Suresh kute आणि archana kute यांना समोरासमोर बसून याच्यातला नेमका पैसा वापरला कसा गेला आणि या परिस्थितीत नेमकी यांनी कशा पद्धतीची पॉलिसी वापर करून सर्वसामान्य माणसाला आज ज्या पद्धतीची हवा धूळमाती दिलेली आहे त्याची खरी विचारणा करण्याची गरज आता भाजपवर म्हणजे देवाभाऊंवर येऊन ठेपलेली आहे. तरी बघूया देवाभाऊ नेमकी या भूमिकेत काय आपली भूमिका मांडतायत. नमस्कार.